हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर झालं काही, संचितला खडू सापडला कुठंतरी. स्वतःच सांगितले होते मला खडू घेऊन या म्हणून, आणि त्यामुळे त्यांनी खडू आणले होते त्याला. आणि ह्यावेळेस त्यांनी पाटीवर वगैरे न लिहिता आलाय कट्ट्यावर सगळी ABCD लिहिली आणि मला येऊन सांगत होता, मम्मा बघ मी कट्ट्यावर ABCD लिहिली. तुम्हाला तिथं बेसिनच्या शेजारी दिसेल, पण पिंक कलरचा खडू आहे. सगळ्या खडूनी सगळा कट्टा घाण करून घेतला. स्वयंपाक करायच्या अगोदर कट्टा सगळा पुसून घेतला. गॅसवर पण जिथपर्यंत हात पोचतोय गॅसवर पण लिहित बसला होता. आणि मी सगळं पुसून घेतलं की आता चालले दूध आणलं होतं, दुधाला पहिलं गरम करायला ठेवलं. सकाळीच संचितला टिफिनला चपाती बनवताना जास्त पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळे फ्रीजमधून पीठ जरा बाहेर काढून ठेवलं. आता पीठ पण झाले नॉर्मल, चपात्या काही जास्त करायच्या नाहीत. आणि जसं की हे पीठ आहे तर तुम्हाला सांगून जवळपास 1.5-2 महिने झाला असतील तेव्हाचंच पीठ आहे हे. आणि डीमार्टमधून आणलेलं पीठ मिक्स केलं होतं, ते मिक्स केलेलं पीठ आता संपलं. आणि हे पिठाचं वेगळंच आहे, जास्त बारीक दळून दिल्यामुळे चपात्या लाटायलाच उरकत नाहीत. त्यामुळे मी काय केलं, 3च चपात्या करायच्या होत्या, तरी पण इथं बघू शकता मी तेल लावून घड्या घालून ठेवले, म्हणजे कसं लाटताना चपात्या पटकन होतील. आणि जो हा गोळा आहे तो तवा गरम करेपर्यंत होईपर्यंत आपलं लाटून होते चपाती. आणि संचेच्या गप्पा पण तुम्ही आता ऐका.
काय झालं?
बोला की काय म्हणताय?
काय सुद्धा नाही, आता आम्ही जातो.
हां
हा.
ओके.
हॅलो, मी आलो तुमच्या मापावी.
<laughs> कुठं मापाने आलं आमच्या
अरे मी थोडं मोठं झालोय का?
का?
व्हिडिओ मध्ये दिसायला लागलोय.
<laughs> झालाय की मोठा, झालाय ना मोठा.
हा, मला वाटतंय सिनियर केजी मध्ये गेलोय.
हो ओके,
चला आता मैं जाता हूँ.
Bye
bye
bye.
Bye.
मग मी काय म्हणते, स्वयंपाक करत करत आपण 1 2 ची स्पेलिंग हे करूया का? हा चालेल,
चालेल.
चला मग मला 1 ची स्पेलिंग सांग.
O N E 1 T W O 2 3 G T H I double E 3.
3 किती? काय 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 काय?
नाही नाही, T T H T H R double E 3.
हा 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 4
4 G F I V E 5 F O U R 4 5 F I V E 5 6 G S I V E 6 S I X.
4 4 5 6 S हा हा 6 7 हा नो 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 नो, शेवटी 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 सांगितलेलं तेवढं करायचं.
7 G. मम्मी लाटू लाट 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 लाट.
नो, चला स्पेलिंग सांग पहिली, शेवटची देते लाटायला.
हा, चल.
O N E one.
ओ नाही, सेवनची स्पेलिंग आता चालू आहे ना. चला.
सेवन.
हा.
सेवनची मला काय माहिती.
अरे, सकाळी तर प्रॅक्टिस केली की स्कूलला जाताना.
हा.
हा, चल. यस.
यस.
हा, ई.
ई.
हा. व्ही.
व्ही.
काय यान?
यान.
सांग आता.
व्ही.
व्ही काय व्ही? लक्ष द्यायचं ना थोडं.
S V.
हा. SEVEN, seven.
SEVEN.
Seven. एटची?
Eight G.
हा.
Eight eight.
Eight eight, EIGHT, eight.
E I.
GHT, eight.
GHT, eight.
हा, नाईनची तर माहिती आहे तुला. चल, नाईनची सांग.
नाईनची.
हा.
कुठली आहे नाईनची?
पण टेनची सांग.
टेनची.
हा. TEN, 10.
TEN, 10.
हा, संचित सगळं लक्ष खेळण्यामध्येच आहे. कशात खेळतोय? राहू दे, हर ते सगळे डाळ सांडून ठेवशील तू. राहू दे, जावा. चला बाहेर. गो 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 गो. जा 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 बाहेर. राहू दे, लक्ष पण देत नाही तू. जा जा ना, राहू दे, सांडून ठेवशील ते डाळ.
चलो.
जावा जावा जावा, राहू दे, राहू दे, जा.
ठीक आहे.
जाऊ.
थोडंसं अर्ध इकडं, थोडंसं तिकडं.
संचित सांडलं तर मार देत बरं का. चल बाहेर पटकन. तर कशा वाटल्या तुम्हाला संचितच्या गप्पा? तर असं असतं रोज सकाळी स्वयंपाक, सकाळ, दुपार, संध्याकाळ, 3 टाईम. काय पण किचनमध्ये आले मी करायला का मागं मागं येत असतो, कॅमेऱ्याकडे बघत असतो आणि स्वतःच्या गप्पा चालू असतात, बोलत असतो काहीतरी. आणि मी आता काय करते, त्याला अशा फालतूच्या गप्पा न मारता मी त्याला काहीतरी होमवर्कमधलं, स्कूलमधलंच काहीतरी विचारत असते. आणि ते विचारायला लागलं की त्याला जास्त लाड येतो, सांगत पण नाही कधी कधी, आणि मूड असेल तर सांगत पण असतो. आणि आज त्याचा चांगला मूड होता, त्यामुळे म्हटलं चला तुम्ही पण ऐका आता कसा छान असा बोलतोय, मूड असेल तर सांगत असतो. आता स्पीचची पण प्रॅक्टिस आहे त्याची, इंग्लिशचं झालं, आता हिंदीचं आहे, हिंदीचं पण आता चालू आहे प्रॅक्टिस करायची त्याची. तर लहान मुलांना काय 3-4 लाईन बोलायचे असतात आणि कॉम्पिटिशन आहे त्याच्या, स्पीचचं आहे, नंतर ड्रेस कॉम्पिटिशन आहे, नंतर आता मिसमॅच कॉम्पिटिशन आहे. तर ड्रॉइंगचं झालं, आता इंग्लिश स्पीचचं झालं, नंतर स्टोरीज पण आहेत, तर त्याची पण प्रॅक्टिस आहे, आता करून घ्यायची आहे. स्पीचचं मी म्हणलं होतं त्याला, आता हिंदी स्पीच आहे, तर स्पीचसाठी मी म्हणलं होतं त्याला तू झाडावर बोल, तर झाडावर नाही बोलायचं म्हणतोय मला, मला डॉक्टर ह्या विषयावर बोलायचं आहे. तर स्वतःच टॉपिक पण ठरवला आहे. मी म्हणलं होतं झाडावर बोल, झाडावर कसं आपलं लहान मुलांना समजेल पण सोपं पण आहे आणि तू पटकन बोलू पण शकशील. तर नाही म्हणला, मला डॉक्टरवर बोलायचं आहे आणि स्वतःच टॉपिक आताच ठरवला आहे. तुम्ही थोडंसं बोलतोय पण चांगलं व्यवस्थित प्रॅक्टिस अजून झाली चांगली का मग तुम्हाला मी ऐकवेनच. मग त्या चपात्या झाल्यात बनवून आणि शेवया बनवते आता, शेवयांना भाजून घ्यायला लागले.
शेवयांना ह्या वेळेस जरा मी वेगळ्याच पद्धतीनं करायला लागले. झालं काय, दुधामध्ये डायरेक्ट केलं की होतंय काय, आता जेवण काय केलं केलं तर काय लगेच स्वयंपाक झाला की लगेच जेवण करायला बसत नाही, थोड्या वेळ इकडं तिकडं म्हणत तर जातोच. त्यामुळं ते दूध आहे तर सगळं जेवण करेपर्यंत शेवयांना खाईपर्यंत सगळं ते घट्ट होतं आणि ते शेवयांची खीर वेगळीच होते. त्यामुळे आता मी जरा वेगळ्या पद्धतीने करते. अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता, एकदम मस्त आणि एकदम टेस्टी लागतात. संचित चालू होतं मध्ये जास्त मला दाखव मला दे, काय पण कच्च्याच खाऊन पण बसला आणि म्हणत होता छान आहे मॅगीसारखं लागते काहीतरी, त्याचं असतं चालू. गरम तव्यात तवा चपात्या भाजून झाल्या होत्या, त्याच तव्यात आपलं तूप टाकून थोडं भाजून घेतलं. भाजून घेतले तुम्ही बघू शकता. आता गरम करायला पाणी ठेवलं आहे. पाणी गरम झालं की ह्याच्यामध्येच 1-2 चमचे तूप टाकायचं. ड्रायफ्रूट्स नंतर टाकले तरी चालतात. आता मी विसरूनच गेले, अक्षरशः खायला जरी घेतले तरी लक्षात राहिलं नाही माझ्या की आपण ड्रायफ्रूट्स टाकलेच नाहीत. त्यामुळे आठवणीनं ड्रायफ्रूट्स पण टाकायचे. अशा पद्धतीनं शेवयांची खीर केल्यामुळं खरं तर विसरून गेल्यासारखंच झालं, नाहीतर दुधामध्ये कसं आठवणीनं टाकता येतं. त्यामुळे असं केली पण छान झाली होती बरं का खीर. आणि पाणी गरम करायचं, पाणी गरम झालं की साखर टाकायची, नंतर तूप पण टाकायचं आणि थोडं पाणी कमी टाकलं तरी चालते, मी टाकलं होतं बऱ्यापैकी. आणि थंड झालं की तसं पण पाणी आहे तर शोषून घेते खीर आणि त्यामुळं थोडं पाणी जास्तच टाकायचं. थोडंसं आता कमी गॅसवर खीर शिजवून घ्यायची शेवयांना, जास्त वेळ लागत नाही, पटकन शेवया आहेत तर शिजतात. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं आपले तयार झाले. आता वाटीमध्ये गरम दूध करायचं आणि गरम दूध झालं की इलायचीची पावडर पण टाकले बरं का. आता झालं काय संचितचं काय तर असतं मध्ये गप्पा मारायचा आणि त्याच्यामध्ये सगळं मी दाखवायचं विसरून गेले, त्यामुळे निम्मं अर्धंच दाखवलं. मी थोडीशी इलायचीची पावडर पण टाकली आणि दुधामध्ये लगेच मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त आणि एकदम टेस्टी. दूध पण जास्त लागत नाही आणि मुळात हे खीर खाताना पटकन असे घट्ट पण होत नाही, नाहीतर डायरेक्ट दुधामध्ये शिजवली का घट्ट पण होते. त्यामुळं असं केलं मी. ही पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. जेवण करून घेतलं, जेवण झाले की कट्टा आवरून घेतला, गॅस पुसून घेतला, भांडी घासून घेतली. आता संचितला स्कूलमध्ये शिकलाय, डान्स वगैरे शिकलाय, थोडंसं एक सॉन्ग पण येते त्याला, तर तो मला म्हणला मी तुला म्हणून दाखवतो. आणि आता तुम्ही बघू शकता संचित कसा गाणं वगैरे म्हणतोय, तर ते तुम्ही त्याचं ऐका. इथे चाललं होतं TV बघायचं, मी त्याला उठवून आहे तर घेऊन आले. चला तर आता ऐका.
संचितचा आता होमवर्क करून घेतला मी आणि संचित बघा कसा खेळत बसलाय. तर आता जवळपास एक 9:30 9:45 होत आलेत. काय लावतो होमवर्कला सांग?
हे बघा.
राहू दे, ठेवते स्टडी टेबल तर ठेव ठेव ठेव, खराब होतं बाबा. हा हां करामती संचित हे ना. बरं, संचितला स्कूलमध्ये एक गाणं येतात, त्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे आणि त्यामध्ये एक संचितचं गाणं आता पाठ झालंय. संचित तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो. म्हण रे गाणं.
लिखे जो खत तुझे हो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए, सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए.
हा, तर एवढं संचितला गाणं, संचित डान्स पण शिकलाय आणि गाणं पण. डान्स करून दाखवतो का?
दाखवतो.
हा, संचित कसा डान्स करतोय ते तुम्ही बघा.
अय्यो.
करा.
लिखे जो खत तुझे हो तेरी याद में, हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. ठीक है.
झालं? आणि ते दुसरं एक गिटारचं कोणतं तरी एक आहे ना गाणं?
झालं. असं.
हा, कोणतं रे? काय गाणं?
डिंग डिंग डिंग.
गाणं काय मी विसरूनच गेले, सांग ना तू.
मग फोन मध्ये लावून.
ते फोनमध्ये सर्च करण्यासाठी लक्षात तर पाहिजे की कोणतं तरी एक गिटारचं गाणं आहे.
डिंग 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 डिंग.
हा, कुठलं रे?
डिंग डिंग डिंग.
हमको हमको तुमसे प्यार है, कसं?
हमको मुझसे प्यार है.
<laughs>
तुम्हाला माझा डान्स कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आता मी झोपतो. Bye, good night.
Bye bye, good night.